पण ह्या एक दोन महिन्यापासून या गावातील रणजित देशमुख आणि सादिक इमानदार नावाच्या दोन व्यक्तींनी या शाळेच्या विरोधामध्ये खोट्या तक्रारी केलेल्या आहेत. त्या खोट्या तक्रारीमध्ये आम्हाला त्यांनी खूप बदनाम केलेला आहे. त्या संदर्भामध्ये वैयक्तिक त्यांनी आमच्या पंधरा जणांच्या नावाची तक्रार दिलेली आहे. या संदर्भात आम्ही शिक्षण उपसंचालक औरंगाबाद, एस पी ऑफिस बीड, शिक्षण अधिकारी बीड, जिल्हाधिकारी यांना भेट देऊन त्यांनी ज्या मुद्द्यावर आमची तक्रार केली आहे ते प्रत्यक्ष मुद्दे त्यांना दाखवून त्यांना आम्ही या संदर्भात कळवलेलं आहे. पण या ह्याच्यामध्ये आमचं खूप हरासमेंट झालेली आहे. जाणून बुजून ते काही लोकांना टार्गेट करत आहे. या संदर्भामध्ये आम्ही अब्रू नुकसानीचा दावा दाखल करणार आहे सर्व मिळून त्यांच्यावर. सध्या सध्याच्या याच्यामध्ये सांगायचं झालं तर दोन हजार सतराला या वैद्यनाथ शिक्षण संस्थेचे सचिव भानुदासराव देशमुख यांचं निधन झालं. त्या ते दोन हजार सतराला मोदी ज्यावेळेस कोर्टातून आले त्यावेळेस ते त्यांना त्यांनी मुख्याध्यापकपदी त्यांची नियुक्ती केलेली होती. मुख्याध्यापकपदी नियुक्ती झाल्याच्या नंतर दोन हजार सतराला सचिव वारले, दोन हजार एकोणीसला मोदी सेवानिवृत्त झाले. सेवानिवृत्त झाल्याच्या नंतर शाळेमध्ये मॅनेजमेंट नसले मॅनेजमेंट कसली शिल्लक राहिली नाही. मॅनेजमेंट नसल्यामुळं आणि शाळेला बंधू नामावली नसल्यामुळं शाळेचे सेवाज्येष्ठता यादी नाही, शाळेला शाळेचा मुख्याध्यापक नाही, कारण शाळेच्या वादग्रस्त या गोष्टीमुळं माननीय शिक्ष तत्कालीन शिक्षणाधिकारी यांनी बी ओला स्वाक्षरीचे अधिकार प्रदान केलेले आहेत. आता हे सर्व कर्मचारी ज्यावेळेस म्हणजे शालार्थ प्रणाली चालू झाली पूर्ण महाराष्ट्रामध्ये, त्यावेळेस जे शालार्थ प्रणालीचं पहिलं बिल आहे त्या पहिल्या बिलामध्ये या सर्व लोकांचे नाव आहे. हे यांनी पहिलं बिल शाळेचं उचललं. ज्यावेळेस साठ कर्मचारी होते त्यावेळेस दोन हजार तेरा चौदामध्ये त्यावेळेस ह्या सर्व लोकांचं त्या बिलामध्ये नाव आहे. हे सर्व असताना या शिक्षकासोबत ज्या शिक्षकांच्या मान्यता झाल्या एकाच मान्यतेवर जवळजवळ दहा पंधरा जणांचे नाव आहे. पण त्याच्यापैकी याच्यापैकी सात लोक बोगस आहेत किंवा खोटे आहेत आणि सात आठ लोक मग चांगले आहेत. मग ह्या शिक्षकांना धमकावणं, ह्यांच्याकडून काहीतरी अपेक्षा करणं आणि हे ज्या मोदीच्या नावानं हे तक्रार करले की मोदीनं अशा अशा पद्धतीची माहिती दिली, या मोदीनं ज्यावेळेस दोन हजार सतराला मुख्याध्यापक झाला हा मोदी, हां हां दोन हजार सतरा मोदी एन पी दोन हजार सतराला ज्यावेळेस तो मुख्याध्यापक झाला तर तत्कालीन सचिव भानुदासराव देशमुख यांनी न्यायालयाच्या आदेशानुसार त्यांना मुख्याध्यापक केलं.
मोदी सर, त्याचं नाव संपूर्ण मोदीचं.
दोन हजार एकोणीसला ज्यावेळेस म्हणजे अतिरिक्त हे निघालं त्यावेळेस आमच्यापैकी काही जण अतिरिक्त झाले, मात्र काही जणांचं समायोजन झालं, काही जणांचं समायोजन झालं नाही. आता आयुक्ताच्या निर्णयानुसार ज्यांचं समायोजन झालेलं नाही त्यांचं वेतन हे मूळ आस्थापनावर म्हणजे त्यांच्या मूळ शाळेतून काढण्याचा नियम आहे. त्याप्रमाणे आम्ही काही आमच्यापैकी काही लोक मूळ शाळेत आलो, आमचं वेतन सुरळीत चालू आहे.
मात्र मोदीनं त्यावेळेस प्रत्येकाला बोलून घेणं, काहीतरी मला द्या, कारण सचिवाचं निधन झाल्याच्या नंतर शाळेमध्ये अधि अधिकृत माणूस कुणीच राहिला नाही बॉडीतला. मग त्यानं कुणाला बोलून घेणे, काहीतरी चिरीमिरीची अपेक्षा करणे, एखाद्यानं नाही म्हणलं तर मग त्याला करणं. त्याच्यापैकी दोन हजार सतराला मला अठराला मला वाटतं मला सुद्धा त्यानं सेवा समाप्ती केलं. मला कठारे सर असे पाच सहा जण होतो आम्ही सेवा समाप्ती. आम्ही त्यावेळेस तत्कालीन शिक्षणाधिकारी भगवान सोनवणे यांच्याकडे दाद मागितली आणि त्यांनी सांगितलं की कुठल्याही मुख्याध्यापकाला एखाद्या शिक्षकाला काढून टाकण्याचे अधिकार नाही. तशा पद्धतीने त्यांना पत्र दिलं, त्यांना आमचं पुन्हा आम्हाला जॉईन करून घेतलं आणि आमचं त्यांनाही वेतन काढलं. पण मोदीनं जी तक्रार दिली त्या तक्रारीमध्ये तो म्हणतो की मी कार मी शाळेत असताना, आम्ही मुख्याध्यापक असताना हे कार्यरत नव्हते, पण ॲक्च्युअल तो मुख्याध्यापक असतानाच आमचे वेतन काढलेले आहे. दुसरी गोष्ट, प्रत्येक शिक्षकाला बोलून घेणं, टार्गेट करणं, मला इतके पैसे द्या, मला इतके पैसे द्या, नाही तर मी तुम्हाला काढतो, आता मॅनेजमध्ये कुणीच नाही, मीच तुमचा मालक आहे, संस्थाच आता माझी आहे, अशा पद्धतीचं धमकावणं. आता महिलाची संख्या जास्त असल्यामुळं थोडं घाबरणं पिरणं असा प्रकार होऊ लागला त्यावेळेस.
कसा घ्यायचा दादा?
मग काही जणांनी दिले त्यांना त्यांना सुरळीत व्यवस्थित ठेवलं आणि ज्यांनी त्याला म्हणजे विरोध केला या गोष्टीला त्याच्या बाबतीत मग त्याच्या प्रकरणात आमच्यापैकी काही शिक्षकांनी काय केलं, लाच ह्याच्याकडे ही तक्रार दिली आम्ही आणि त्याच्यामध्ये त्याला अडकलं. दीड लाखाची लाच घेताना तो पकडला. हां, पेपर
पेपर आहे.
हे जग रिपोर्टरला मुरळीत मोदी दीड लाखाची त्याला पकडला त्यानं आणि ही त्याची द्वेष भावना ठेवून त्याच्यानंतर त्यानं काय केलं,
आता तेच चालू केलं.
मग असं काहीतरी जिल्हा परिषदला खोटे हे तक्रार देणं आणि त्याचे आता हे दोन शिष्य झालेत, इनामदार आणि रणजित देशमुख. शाळेचा ह्या दोन्हीशी कसलाही संबंध नाही. शाळा ही ट्रस्ट आहे, ती काही बापदादाची प्रॉपर्टी नाही कोणाच्या. माझा बाप बी होता म्हणून माझा लेक होणार, माझा नात होणार असं काहीच नाही. ह्या ट्रस्टमध्ये जे नियमानं होईल, जे कायद्यानं आहे ते होत असते. आज रोजी या संस्थेमध्ये कुणीच नाही, सेवा ज्येष्ठता यादी नाही, शाळेचा मुख्याध्यापक नाही, बिंदू नामावली नाही, त्याच्यामुळे समायोजन करणं शक्य नाही, ह्या गोष्टी आहेत. पण हे द्वेष भावनेतून काही लोकांना टार्गेट करणं, माझं म्हणणं आहे की तुम्हाला जर समजा खरंच शाळेचं हित आहे ना, जे दोन हजार दहा अकरा बारा तेरा लागले सर्वच लोक बोगस म्हणा ना तुम्ही. एका कागदावर येणाऱ्या दहा लोकांपैकी तुम्ही सात जणांना बोगस म्हणतात आणि सहा जण धुतलेल्या तांदळासारखे म्हणतात, म्हणजे काय हे कुठला कायदा आहे? योग्य नाही नाही असलं बोलणं किंवा शिक्षकांना हे टार्गेट करणं. आणि या याला आम्ही कदरून आम्ही सर्व ठिकाणी दाद मागितलेली आहे. आम्ही यांच्या विरोधात तात्काळ आता पाच कोटी रुपयाचं अब्रू नुकसानीचा दावा टाकणार आहेत आणि पालकमंत्री अजितदादा पवार, शिक्षण मंत्री दादा भुसे साहेब आणि मुख्यमंत्र्यांची आम्ही भेट घेणार आहे. शिक्षण उपसंचालक छत्रपती संभाजीनगर, मान्य शिक्षण अधिकारी जिल्हा परिषद Beed, S P office Beed, collector office Beed या चौघांना आम्ही निवेदन देऊन प्रत्यक्ष भेटलेलो आहे.
S P office.
त्यांनी एक मध्यंतरी काहीतरी पेपरला बातमी आली की त्यांनी एस आय टी लावली. अधीक्षकांना भेटलो, ते म्हणले माझ्या हातातच नाही म्हणले एस आय टी लावायची, तुमचं युनिट आणि आमच्या युनिटचा काही संबंध नाही म्हणले.
बरं, तुम्ही आता एवढ्याच जे थकबाकी काय असेल ना, अतिरिक्त झाल्यामुळं काय आहे का थकबाकी तुमचं?
हां हां काहीच नाही सर. एक ज्या वेळेस शालार्थ प्रणाली चालू झाली त्यावेळेस जर तुम्ही वेतन घेत असताल तर तुमचा थकीत वेतनाचा प्रश्न येतो कुठं?
सगळ्याचं मिळालंय.
हे दोन हजार चौदाचं बिल.
हा, तो विचारतो जस्ट.
हां हां
पुन्हा अजून अं, मागच्या पाच वर्षात ह्या शाळेमध्ये एकही कुणाची लीव पडली नाही असे एक त्यांचा आरोप आहे.
तुम्ही मस्टर बघा, शाळेत जी नाही उपमुख्याध्यापक कारभार पाहतात.
नाही नाही, असं होऊ शकतं का? पाचशे वर्षात एकही शिक्षक गैरहजर नाही.
असं कसं शक्य आहे? असं कसं शक्य आहे?
आहे, मागच्या वर्षीचं मस्टर तुम्ही बघू शकता, मागच्या वर्षी मस्टरवर सगळ्यांचं लिव आहे.
कधीचेही मस्टर बघा तुम्ही, तुम्हाला दिसतील राजा. आता काही लोक कसे आहेत, जे लोक काही लोक काय करतात, येतात रजा टाकली तर त्याच्यावर सही करतात, त्याला काय मारायचं काय मुख्य उपमुख्याध्यापकांना?
तर सगळे अटेंडन्स लावले तुम्ही.
त्या नाही त्याला त्याला आवी अरे रवी करतात.
बीओ कनाकाचं काय रोल आहे?
आमच्याकडे थम्सवर पण
हा
बीओ कनाचे
आहे.
हा
त्यांचा काय रोल आहे? त्यांचं पण काही त्यांचा हाताशी धरून बिलं काढली.
त्यांचं फक्त स्वाक्षरीचे आहे नाही, त्याचा काही संबंध, त्याचा काय संबंध आहे आमच्या?
असं काय?
दोन हजार एकोणीस पर्यंत जोपर्यंत मोदी होता तोपर्यंत काही शिक्षक अतिरिक्त झालेले आहेत, काही जणांचे
हा. नाही नाही, त्यांचं कुठं डेप्युटेशन झालंय का?
नाही नाही, ह्याच्यात आहेत, ह्याच्यात आहेत.
नाही नाही नाही, मला काय विचारायचं प्रश्न, त्यांचं डेप्युटेशन झालंय का अतिरिक्त झाल्यामुळं? असं माझा पिन पॉईंट प्रश्न आहे.
नाही नाही डेप्युटेशनचा काय विषय फक्त नाही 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 फक्त
कुणाचा झाला नाही एवढे अतिरिक्त.